शालेय शिक्षणाबरोबरच मुलांना आर्थिक, बौद्धिक दृष्ट्या बाह्य ज्ञान मिळावे यासाठी महात्मा गांधी विद्यालयाने क्षेत्रभेट हा अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे. या क्षेत्रभेटीतला एक सुंदर आणि गोड अनुभव आपण पाहूयात महात्मा गांधीच्या विद्यार्थ्यांसोबत स्टार मराठी न्यूजच्या माध्यमातून. धन्यवाद. हे तुम्ही कशासाठी आले तिकडं? कशाची माहिती घ्यायला आले? माहिती मिळाली तुम्हाला? कोणत्या दुकानामध्ये आलेले? कितवीच्या वर्गामध्ये शिकताय? थांबा का आता पोरांना आहे ना. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालू द्या. पोरांनो, भेटते का रे माहिती तुम्हाला?
त्याच्यामध्ये दोन वाइंडिंग
सगळे नववीचे विद्यार्थी आहेत का? काय प्रोजेक्ट आहे तुमचा?
क्षेत्रभेटीसाठी आलो.
क्षेत्रभेट. मग आज संकेत इलेक्ट्रिकलला तुम्ही भेट दिली, हा तुमच्या शिक्षणातला एक विषय आहे ना?
ही 1440 RPM ची मोटर आहे.
मॅडम नमस्कार. महात्मा गांधी विद्यालयातून आलात आपण. हे सगळे नववीचे विद्यार्थी आहेत ना? क्षेत्रभेटमध्ये नक्की काय प्रोजेक्ट आहे हा?
क्षेत्रभेट म्हणजे मुलांना जे काही आता रोजच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्याशी रिलेटेड अशा एखाद्या ठिकाणी घेऊन जायचं की त्यांना त्याच्यातनं नॉलेज मिळेल, हा व्यावसायिक नॉलेज मिळेल अशा पद्धतीने घेऊन जायचं.
व्यावसायिक नॉलेज वगैरे.
मग आपण समजा मोटर वाइंडिंगचं दुकान असेल किंवा एखादी नर्सरी असेल की ज्यांच्यामधून त्यांना प्रॅक्टिकल बेस्ड नॉलेज मिळेल अशा पद्धतीने एक क्षेत्रभेट हा उपक्रम रयत शिक्षण संस्था राबवते आणि ते गुरुकुल प्रकल्पाअंतर्गत हा एक उपक्रम राबवला जातो.
हे सगळे गुरुकुलचे विद्यार्थी आहेत का?
हा, हे गुरुकुलच्या विद्यार्थी.
छान, सुंदर काम आहे आपलं आणि मुलांनाही चांगलंच शैक्षणिक नॉलेज बरोबर आर्थिक व्यावहारिक नॉलेज मिळावं म्हणून तुमचा हा प्रकल्प चालू आहे. खूप सुंदर आहे. दीदी, काय नाव आहे बाळा तुझं?
स्वराली थोरात.
सोनाली थोरात. चांगल्या प्रकारे माहिती मिळाली तुला?
हो.
काय काय कळालं याच्यात, काय काय माहिती दिली सांगू शकाल कोणी?
याच्यातून आम्हाला असं कळालं की मोटार कशी चालू करायची, कशी बंद होते, मोटरची म्हणजे मोटर जळाल्यानंतर कसं आलबंद कशा प्रकारे होतं, अजून मोटरला किती व्होल्टेज लागतं, कमी जास्त झालं मोटरमध्ये काय होतं, अशी अनेक आम्हाला माहिती भेटली.
छान, सुंदर. आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहात. तुम्हाला तुमच्या शिक्षणाबरोबरच हा एक छान उपक्रम आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या दुकानांना भेटी दिल्या जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती मिळते. नक्कीच तुमच्या शिक्षकांचंही आपण कौतुक करूया आणि छान सुंदर प्रकारे तुम्हाला माहिती मिळाली. अशी चांगली प्रगती करा, आपल्या शाळेचं नाव लौकिक वाढवा. काय वाढवाल ना? मुलांना तुम्ही कितवीला आहेत सगळे? नववी. सगळे गुरुकुलचे विद्यार्थी आहेत. इथे संकेत इलेक्ट्रिकलचे सर्वे सर्व आहेत, मुन्ना शेठ यांच्याकडून तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती मिळाली. अरे वा, काय नाव आहे तुझं?
आविष्कार राजामुळे.
आविष्कार. काय व्हायचंय तुला मोठं झाल्यानंतर?
पोलीस व्हायचं.
हा, पोलीस व्हायचंय. छान छान. हा, शिक्षणाबरोबरच तुम्हाला हे बाहेरचं व्यावहारिक नॉलेज मिळावं म्हणून तुम्हाला एक क्षेत्रभेट दिली जाते. छान उपक्रम आहे शाळेचा. चांगल्या प्रकारची माहिती घ्या आणि जीवनात यशस्वी वाटचाल करा. आमच्याकडून पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Yashwant.